नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून रेशन कार्डधारकांना आनंदाचा शिधा दिला जाणार होता. यामध्ये आता काही फेरबदल करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, हा आनंदाचा शिधा राज्य सरकारच्या माध्यमातून जे पात्र लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांना देण्यासाठी आचारसंहिताच्या पूर्वी एक मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आला होता. त्या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला होता, या आनंदाचा सिद्धाचा जो संच दिला जाणार आहे यामध्ये 4 वस्तू दिल्या जाणार आहेत. 4 वस्तू कोणकोणत्या? 1 किलो रवा, 1 किलो चना डाळ, 1 किलो साखर, 1 लिटर सोयाबीन तेल असा हा आनंदाचा शिधा रेशन कार्डधारक कुटुंबांना दिला जाणार आहे असा उल्लेखसुद्धा करण्यात आलेला होता. परंतु आता यामध्ये काही फेरबदल करण्यात आलेले आहेत. फेरबदल म्हणजे नेमके कोणते याविषयी आपण जाणून घेऊया. मित्रांनो, आचारसंहिता लागू होण्याच्या पूर्वी इलेक्शन कमिशन यांच्या माध्यमातून स्पष्टपणे माहिती देण्यात आली होती. आचारसंहितामध्ये एखाद्या नेत्याचा फोटो लावून तुम्ही कोणतीही प्रक्रिया पूर्ण करू शकणार नाही असा उल्लेखसुद्धा करण्यात आलेला होता. आता म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून जो आनंदाचा शिधा वाटप केला जाणार आहे यावरती काही नेत्याचे फोटो लावण्यात आलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, त्या नेत्यांचं फोटो त्या आनंदाच्या सिद्धाच्या बॅगवरती असल्यामुळं आता हा आनंदाचा शिधा वाटप केला जाणार नाही. आनंदाचा शिधा पुढील 2 महिन्यानंतर हा आनंदाचा शिधा परत वाटप केला जाईल अशी माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, आनंदाचा शिधा कन्फर्म मिळणार, परंतु 2 महिना उशीर तुम्हाला हा आनंदाचा शिधा मिळणार आहे याची खात्री लाभार्थ्यांनी नक्की घ्यायला पाहिजे. कारण अनेक लाभार्थी रेशन दुकानदाराला भांडणं करतील, आनंदाचा शिधा आम्हाला का तुम्ही देत नाही आहे. तर आनंदाचा शिधा तुम्हाला आता न मिळता 2 महिन्यानंतर हा आनंदाचा शिधा परत राज्य सरकारच्या माध्यमातून वाटप केला जाईल अशी माहिती देण्यात आली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.